गरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठी सर्व टॉनिकचा बाप म्हणजे syngenta कंपनीचं isabion हे टॉनिक. तर सर्वात बेस्ट आणि सर्वात पॉवरफुल आणि कमी पैशामध्ये उपलब्ध होणारं म्हणजे सर्वात पॉवरफुल टॉनिक आहे ते म्हणजे syngenta कंपनीचं isabion. तर मित्रांनो, तुम्ही बऱ्याच महागड्या स्वरूपात म्हणजे टॉनिकचा वापर करतात आणि मार्केटमध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारचे जे काही टॉनिक आहे ते उपलब्ध होतात. तर मित्रांनो, syngenta कंपनीचं जे काही टॉनिक आहे तर ते कशा पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे, त्याचे फायदे कशा पद्धतीचे आहे, त्याचं प्रमाण आपण किती घेतलं पाहिजे आणि खरंच गरजू शेतकऱ्यांसाठी ते फायदेशीर आहे का. तर मित्रांनो, तुम्ही जर syngenta कंपनीचं isabion जर वापर करत असणार तर ते वापर करावे की नाही करावं, तर सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की जे काही गरजू शेतकरी असतील, गरीब शेतकरी असतील तर त्यांचा मोठ्या प्रमाणात पैसा खर्च न होता त्यांना चांगल्या प्रकारे म्हणजेच टॉनिक मिळावं, चांगल्या प्रकारे फायदा व्हावा आणि त्यांच्या पैशांची देखील बचत व्हावी आणि प्रत्येक शेतकरी हा साक्षर व्हावा, तर हा दृष्टिकोन ठेवून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा, लाईक करावा आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. तर मित्रांनो, मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे मोठ्या प्रमाणात हाय रेटचे म्हणजेच टॉनिक उपलब्ध असतात आणि तुम्ही टॉनिकची मोठ्या प्रमाणात फवारणी देखील घेतात, पण तुम्हाला पाहिजे तसं 100% म्हणजे रिझल्ट बघायला मिळत नाही. पण जर आपण म्हटलं तर कमी खर्चामध्ये म्हणजे कमी पैशामध्ये स्वस्त पैशामध्ये उपलब्ध होणारा म्हणजेच गरिबाचा एक बेस्ट आणि पॉवरफुल टॉनिक म्हणजे सर्व टॉनिकचा बाप आहे म्हणजे syngenta कंपनीचं isabion टॉनिक. तर isabion हे सिजेंटाने बनवलेले एक बायोस्टिम्युलंट आहे. पिकांच्या वाढीसाठी, चांगल्या विकासासाठी, चांगल्या उत्पादनासाठी याचा उपयोग होतो. यात नैसर्गिकरित्या तयार झालेले अमिनो ॲसिड आणि पेप्टाइड्स असतात जे वनस्पतींच्या वाढीस मदत करतात आणि पिकांमध्ये जो काही वातावरण बदलमुळे ताण असतो तर तो ताण सहन करण्याची क्षमता म्हणजेच त्या पिकामध्ये निर्माण करतं. म्हणजेच काय, पिकामधील जे पेशी आहे त्याचे तंतुमय करण्याचं काम म्हणजे syngenta कंपनीचं isabion करत असतं. तसेच त्याचे जर आपण फायदे बघितले तर पिकांची चांगल्या प्रकारे जलद गतीने चांगल्या प्रकारे वाढ होते आणि चांगल्या प्रकारे वाढ होऊन जे काही फुलगळ होत असेल तर फुलगडपासून म्हणजेच बचाव करते, वातावरणापासून म्हणजे पिकाचा बचाव करते. तसेच फुलाची सेटिंग ही चांगल्या प्रकारे म्हणजेच डेव्हलप करायला म्हणजेच isabion काम करतं. तसेच उत्पादनाचं जर आपण या ठिकाणी बघितलं तर उत्पादनाच्या बाबतीत म्हणजेच यामुळे पिकांचे उत्पादन देखील चांगल्या प्रकारे वाढते आणि गुणवत्ता चांगल्या प्रकारे सुधारते. तसेच फळे असतील, भाजीपाला असतील आणि धान्याची चांगल्या प्रकारे गुणवत्ता वाढवण्याचं काम isabion करत असतं. आणि ताणतणाव म्हणजेच पिकावरील जो काही ताण असतो तो कमी करण्याचं काम करतं. ते म्हणजे कसं, वातावरण एखाद्या वेळेस जर बदल झालं किंवा जास्त जर ढगाळ वातावरण निघालं किंवा पाऊस वगैरे जर असला किंवा जास्त टेम्परेचर असलं तर त्याच्यामुळे तुमचं फुलगळ होऊ शकते किंवा जर प्लॉट फळधारणेमध्ये जर असेल तर छोटे छोटे फळ गळ होऊ शकतात. तर इसाबियनची जर तुम्ही फवारणी जर घेतली तर याच्यापासून म्हणजेच जे काही ताण सहन करण्याची क्षमता असते ते पिकामध्ये निर्माण करण्याचं काम isabion करत असतं. तसेच आपण याला कोणत्या पद्धतीने म्हणजे याचा वापर करू शकतो, तर याला आपण खतांसोबत याचा वापर करू शकतो किंवा आपण ठिबकद्वारे देखील आपण याचा म्हणजे डोस देऊ शकतो. तसंच याला फवारणीतून देखील वापर करू शकतो. तर बहुतेक वेळेस म्हणजे कीटकनाशकांसोबत किंवा बुरशीनाशकसोबत आपण याचा वापर करू शकतो. तर आपण फवारणीचं जर प्रमाण याचं बघितलं तर आपल्याला 15 लिटर पंपसाठी 30 मिली एवढं isabion syngenta कंपनीचं हे औषध आपल्याला फवारणीतून वापर करायचं आहे. आणि आपल्याला ठिबकद्वारे जर द्यायचं जर म्हटलं तर आपल्याला प्रति एकर 1 लिटर isabion syngenta कंपनीचं हे ठिबकद्वारे म्हणजे आपल्याला द्यायचं आहे. तर याचं प्रमाण अशा पद्धतीचं आहे, म्हणजे प्रति 2 मिली 1 लिटर पाण्यात मिसळून आपल्याला याची फवारणी करायची, म्हणजे 15 लिटर पंपसाठी आपण हे 30 मिली एवढं घेऊ शकतो. तर खूप चांगल्या प्रकारचं आहे. तर फवारणीसाठी एकरच्या हिशोबाने म्हणजे 300 मिली एवढं isabion औषध आपल्याला या ठिकाणी लागतं. तर याचे जे काही फायदे आहे चांगल्या प्रकारचे आहे आणि गरजू शेतकऱ्यांना, गरीब शेतकऱ्यांना परवडणारे असे बेस्ट आणि पॉवरफुल टॉनिक आहे. सर्व टॉनिकपेक्षा चांगल्या प्रकारचं आहे आणि पिकांना फायदे देणारे आहे. पिकांमध्ये याच्या कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. फक्त जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे तेवढंच प्रमाण आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. तसेच जर आपण बघितलं तर इसाबियनमध्ये नैसर्गिकरित्या तयार झालेले अमिनो ॲसिड आणि पेप्टाइड्स असतात. हे एक सुरक्षित आणि प्रभावी उत्पादन आहे. हे पिकांच्या वाढीसाठी आणि विकासासाठी आवश्यक पोषक तत्व पुरवण्याचं काम करतं आणि हे एक नैसर्गिक बायोस्टिम्युलंट आहे, ज्यामुळे पिकांची नैसर्गिक वाढ होऊन चांगल्या प्रकारे पोषण मिळण्यास मदत होते. तसेच हे फवारणी केल्यानंतर जर कुठल्याही प्रमाणात म्हणजेच तापमान असेल किंवा वातावरण बदल होत असेल तर पिकांना याचा फायदाच होतो, नुकसान होत नाही. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्कीच लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.